मित्रांनो, waqfboard म्हणजे काय, यामध्ये कोणत्या दुरुस्त्या करण्यात आल्या, वक्फ सुधारणा विधेयक नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे Unique Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. वक्फ सुधारणा विधेयक हे लोकसभेत मंजूर झाले. 288 विरुद्ध 232 मतांनी हे विधेयक लोकसभेत मंजूर झाले. अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक सादर केले. मित्रांनो, वक्फ म्हणजे काय, तर अल्लाच्या नावाने अर्पण केलेली वस्तू किंवा देणगी ज्यात जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश असतो. कोणतीही मुस्लिम व्यक्ती त्याची संपत्ती वक्फला दान करू शकते आणि waqfboard या मालमत्तेचं व्यवस्थापन करते. यामध्ये आधी वक्फ बोर्डावर मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक होतं. बोर्डात 8 पैकी 4 सदस्य निवडून जायचे. कोणत्याही निर्णयात वक्फ बोर्डाचा फैसला अंतिम असायचा. कोणत्याही कोर्टात या निर्णयाला आव्हान देता येत नव्हतं. आधी मशीद असलेली जमीन किंवा मुस्लिम कार्यासाठी वापर होणाऱ्या वास्तूवर वक्फ बोर्डाचा दावा असायचा. यामध्ये जुना कायदा असा होता की कलम 40 नुसार जर वक्फ बोर्डाने एखाद्या मालमत्तेवर किंवा जमिनीवर आपला दावा केला तर त्या मालमत्तेचा मालक फक्त वक्फ प्राधिकरणाकडे अपील करू शकतो. तसेच वक्फ बोर्डाचा निर्णय अंतिम मानला जाईल, त्याला आव्हान देता येणार नाही. यामध्ये 4 महिला आणि अन्य धर्मीय लोकांना वक्फ बोर्डावर नियुक्त करता येणार नाही असा हा जुना कायदा होता. यामध्ये बदल करून वक्फ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत मंजूर झाले. यामध्ये नवीन कायदा असा सांगतो की मालमत्तेचा मालक वक्फ बोर्डाकडे न जाता महसूल न्यायालय, दिवाणी न्यायालय किंवा अन्य उच्च न्यायालयात अपील करू शकतो. तसेच वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात अपील करता येईल. तसेच वक्फ बोर्डावर 2 महिला व 2 अन्य धर्मीय सदस्य आता नियुक्त करता येतील. तसेच जोपर्यंत जिल्हाधिकारी कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेचा अहवाल देत नाही तोपर्यंत ती वक्फ मालमत्तेचा म्हणून गणली जाणार नाही. याचा अर्थ जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत waqfboard निर्णय ठेवू शकत नाही. अशा प्रकारे जुन्या कायद्यामध्ये बदल करून नवीन कायदा या विधेयकाद्वारे तयार होऊन जाईल. तसेच कागदपत्रांशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून गणली जाणार नाही. उदाहरणार्थ वक्फ नाव नसतानाही मशिदी वक्फ मालमत्ता होत्या, आता हे यापुढे होणार नाही.
मित्रांनो, अशा बऱ्याच सुधारणा या वक्फ सुधारणा विधेयकाद्वारे होणार आहेत. या सुधारणा विधेयकामुळे Waqf Board इथून पुढे कोणत्याही मालमत्तेवर अथवा मंदिरांवर आपला दावा सांगू शकत नाही. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल.